नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अतिशय प्रेरणादायी आणि गरजू महिलांसाठी उपयुक्त अशी योजना. त्या अगोदर आदिती सुनील तटकरे काय म्हणतात ते पहा.
की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत.
पिंक ई रिक्षा वितरण योजना. या योजनेतून महिलांना केवळ स्वावलंबी बनवलं जात नाही, तर त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यालाही हातभार लावला जातो. महिला भगिनींना पिंक कलरच्या इलेक्ट्रिक रिक्षा मोफत किंवा सवलतीच्या दरात दिल्या जातात. हे वाहन त्या स्वतः चालवू शकतात आणि याद्वारे आपली रोजीरोटी मिळवू शकतात. यामागे सरकारचा उद्देश स्पष्ट आहे: महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, सुरक्षित प्रवासासाठी महिला चालकांना प्रोत्साहन देणे आणि रोजगार निर्मिती वाढवणे. तुम्ही इथे पाहू शकता, आदितीताई तटकरे यांनी ट्विटर करून सांगितले आहे की मुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला व बालविकास विभागाच्या वतीने नागपूर येथे महिला भगिनींना पिंक ई रिक्षा वितरणाचा शुभारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महिलांना सुरक्षित प्रवास व शाश्वत रोजगार मिळवून देण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या वतीने ही योजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत महिलांना पिंक ई रिक्षासाठी अर्ज, प्रशिक्षण, परवाना, वाहनाची पाच वर्ष देखभाल व चार्जिंग अशा सर्व गोष्टींची जबाबदारी सरकार घेत आहे. पिंक ई रिक्षांच्या माध्यमातून केवळ रोजगार उपलब्ध करून देणे नव्हे, तर हा रोजगार शाश्वत होण्यासाठी महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. यासाठी नागपूर मेट्रोसोबत करार करण्यात आला असून विमानतळ प्राधिकरण, पर्यटन अशा विभागासोबत तसेच ओला, उबर अशा कंपनीसोबत प्राथमिक बोलणी सुरू आहे. यापुढील काळात मोठ्या महानगरपालिकासह अवर्ग नगरपालिका क्षेत्रातही या योजनेचा विस्तार करण्यासाठी महिला व बालविकास विभाग प्रयत्नशील आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार पिंक ई रिक्षांचे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असून त्याचा शुभारंभ आज नागपूरमध्ये होत आले आहे. पुढील सहा महिन्यात पाच हजार पिंक ई रिक्षाचे वाटप करण्याचे विभागाचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, आज जेव्हा रस्त्यावर एक महिला ई रिक्षा चालवताना दिसते तेव्हा ती केवळ एक चालक नसते, ती असते नव्या भारताची प्रतिमा. ही योजना म्हणजे केवळ वाहनाचं वितरण नव्हे, तर स्वाभिमान आणि आत्मनिर्भरतेचा सन्मान आहे. अशा योजना जर खरंच प्रभावीपणे राबवल्या गेल्या तर आपल्या समाजात खरं सशक्तीकरण घडू शकतं. तुम्हाला काय वाटतं, अशा योजना अजून कुठल्या क्षेत्रात सुरू व्हायला हव्यात? खाली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद.